36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यात दुष्काळाची झळा गडद होताना दिसतेय. तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी प्रश्न बिकट होतोय. तालुक्यातील दुर्गम भागात असलेले 300 लोकांची वस्ती असलेले सावरखेडा ब पांढरी या गावात अक्षरशः महिलांना 1.5 ते 2 किलोमीटर पायपीट करून 200 फुटाच्या दरीमध्ये खाली उतरून हंडाभर पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते. त्यातच त्यात तुंबलेलं पाणी अशुद्ध आणि गढूळ असल्यामुळे त्यांना तेच पाणी पिण्याची नामुष्की ओढून आली आहे. या ठिकाणी वृद्ध महिला, लहान मुले, मुली देखील हंडाभर पाण्यासाठी जीवावर उदार होऊन पाण्यासाठी भटकंती करताय. सावरखेडा ब पांढरी येथील ग्रामस्थांच्या पाण्यासाठीच्या जीवघेणा खेळाकडे ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांनी कानाडोळा केला असून ग्रामस्थांनी स्वतःचा निधी जमा करून या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध करण्याची मागणी तसेच गावामध्ये जवळच असलेली विहीर शासनाने अधिग्रहण करून तिला गावात पाण्यासाठी उपलब्ध करून देण्याची मागणी प्रशासनाकडे वारंवार लेखी अर्ज देऊन मागणी केली आहे. मात्र सोयगाव तालुका प्रशासन या गावातील पाणी प्रश्नाकडे गंभीरतेने लक्ष देत नसून लोकसभा आचारसंहितेचे सोंग घेऊन गावकऱ्यांच्या पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष करते. या गावाकडे आमदार, खासदार यांचे देखील दुर्लक्ष झाले असून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील गावातील अशी परिस्थिती असून त्यांनी देखील हा प्रश्न वर्षानुवर्ष गंभीरतेने घेतला नसल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. तसेच हंडाभर पाण्यासाठीच्या या जीवघेणा कसरतीमध्ये एखाद्याचा जीव गेला तर याला सर्वस्वी कारणीभूत सोयगाव प्रशासन राहणार असल्याचं देखील सावरखेडा ब पांढरी गावातील ग्रामस्थांनी सांगितलंय. जाणून घेऊयात काय आहेत ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, पाहुयात.
सोयगाव तालुका सावरखेडा ब त्याच्यामधले आहे, पण आमची पाण्याची एवढी पांढरी हे गाव एवढी तकलीफ आहे आमच्यावाली की बोलायचं काम नाही पाण्याची. सरपंचाला म्हणलं, गरम शोकला म्हणलं, उपसरपंचाला म्हणलं, पण एकसुद्धा पाणी काही आम्हाला पाजून राहिला. समजी गैरसोय करू राहिला आमच्यावाली. आम्ही उठले की रोज त्यांना म्हणतो, तो म्हणतो की त्याच्या वार्डात तो काम करन, तो म्हणतो त्याच्या वार्डात तो काम करन. आमच्यावाली एवढी गैरसोय करू राहिली आमच्या गावाची की बोलायचं काम नाही. खाली कडका आहे, कडका असल्यामुळं आमच्या बायाला नाही चालता येत, ना उठता येत, ना बसता येत. पडल्या तरी आम्हाला पाण्याची सोय करून नाही राहिले. आम्ही बोललो त्यांना की तेव्हा हो म्हणत्या, निघून चालल्या जाते, पण पाण्याची सोय एक बी करत नाही. आणि काही काही ठिकाणी असे पैप फुटेले की ते पाणी पैप फुटेल पाणी त्याचा वापर करू राहिले. खाली हिरवीन त्याच्या पाणी चाललं, शेतीला पाणी चालवलं त्यांना, पण इथं माणसाला प्यायला पाणी नाही देऊ राहिले. आणि लोक आम्ही एवढे ताय ताय बाया बाया करू राहिलो, हो म्हणत्या आणि ते करत्या, पाण्यात पावडरसुद्धा टाकत नाही. ज्या गावात मुलीसुद्धा द्यायला जीव काढत्या सर लोक. मुलीला जर म्हणलं बाबा द्यायचं तर ते म्हणत्या खडक्यात उतरून सुने आमच्या मुलीला का आम्ही मारून टाकाव का, याच्याकरताना द्यावं का, तुमच्याच बायाशी द्या पाणी नाही आणत आमच्या बी मुलीला मारून टाकाव का. आमच्या गावातसुद्धा मुलं तशी बिगर मुली करताना फिरू राहिले आणि राहू राहिले, पण एकसुद्धा सोय करून राहिलं. सरपंचाला सांगू राहिलं तर तो बी नाही ऐकू राहिला.
मग एवढं आमचं काम फक्त करणं आहे, शासनाला म्हणणं आहे फक्त आमचं की आमची पाण्याची सेवा करा. जी पाण्याची टाकी आहे तिथेच बी पाणी याचा अजून द्यायचा पत्ता नाही आहे. जे हवं होतं लोकांना भरा सावरा धुणं धाणं काय करताना तो बी तिथं बनवून नाही दिला त्यांना. आणि आम्हाला खाली जाणं पडतं, येणं पडतं बायाला.
तर मेने मॅडम यांना अर्ज देतात दिलेला आहे, तरी त्यांनी काही दखल घेतलेली नाही. आणि इथून आमचे जवळजवळ 40 ते मला कळतं तर माझं वय सध्या आता 30 वर्ष रनिंग आहे, पण मला कळतं त्यावेळेस दिवसापासून की एकानं बी ती शासनानं दखल घेतलेली नाही आहे. आणि हे प्रश्न आम्हाला वारंवार सालोसाल दर्शक आणि त्या कारणानं आमच्या गावाकडं ना आणि गड्डूळ पाण्याची ताण भागवत आहे आणि त्या कारणानं येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना बी दुर्लक्ष होत आहे, कारण ते पाणी पाहूनच आमच्या गावाला मुली द्यायचा नकार करत आहे.
तिथं दरीमध्ये पाण्याला जायला लागतं. पाणी म्हणलं तर मरणाचं खाली आमचे आम्ही पैसे देऊन बी आम्हाला कोणी पाणी आणून देऊ राहिलं नाही. आम्ही म्हातारा म्हातारीशी हा पाणीच नाही येऊ राहिलं लगे. मग कोणतं पाणी प्या आम्ही, कोणीकडे जा आम्ही जा सोडून पुन्हा पुन्हा म्हणते की या, मग पुन्हा आमच्याच पाड्यानं या आहे ना. दरीतून पाणी आणणं लावलं ते पाणी बी लगे गडूळ गारे लगे प्यायला मन धावत नाही. दरीतून वर पाणी येत नाही आमच्या कोणसनी.
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, माझ्या कमरात गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही. आता नाही तर लोक आणते कोणी कोणी धडा धुडा देऊन, आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं. आणि त्यांनी चालली आहे गावामध्ये.
आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला. मी गोळ्या चॉकलेटी पोरीला देते आणि मला मी पाणी वलावून घेते तेव्हा मी घरी पाणी पिते. पाण्याचा पता नाही.
आणि
पोरी कसं बी आणते लेकरं कुठून बी आणत्या.
गडूळ गडूळ गाडून आणते आणि तेच पिणं पडतं.
तेच पाणी पाणी पिणं पडतं आम्हाला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.